फुलपाखरू जागरूकता दिन, जागतिक चिमणी दिन, जागतिक जलदिन, जागतिक वनदिन, जागतिक हवामान दिन आदी पर्यावरणीय दिनांचे औचित्य साधून कॅम्प शाळा लष्कर सोलापूर येथे चिमण्यांसाठी कृत्रिम घरटी निर्मिती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0 अंतर्गत या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशनचे मार्गदर्शक व सिद्धेश्वर प्रशालेचे शिक्षक शिवानंद हिरेमठ, अध्यक्ष अजित चौहान, सचिव संतोष धाकपाडे उपस्थित होते. पर्यावरणावर व वन्यजीवांच्या जीवनावर कसा दुष्परिणाम होत आहे व शहरांमध्ये चिमण्यांची संख्या का घटत आहे या विषयावर उपस्थित शिक्षक प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन करत होते. अजित चौहान, संतोष धाकपाडे यांनी चिमण्यांसाठी पर्यावरणपूरक कृत्रिम घरटे कसे बनवतात याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. यानंतर उपस्थित प्रशिक्षणार्थींनी जवळपास 50 कृत्रिम घरटी बनवली व ती घरटी आपल्या घराच्या परिसरात लावण्याचा संकल्प केला. या कार्यशाळेत सौदागर वाघमारे, लक्ष्मण पुजारी, अमोल कुलकर्णी, माधुरी थोंटे, महादेव कागरे आदी शिक्षक उपस्थित होते.